श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बहुतेक कुटुंब त्यांच्या घरातील राहण्याची जागा डिझाईन करून किंवा पुन्हा बदलाव करून घेण्यात खूप खर्च करत असतात आणि मेहनत घेत असतात. यामागील कारण म्हणजे ड्रॉइंग रूम, हॉल या जागा आपले पाहुणे बघतात आणि म्हणूनच ते प्रस्तुत करण्यायोग्य असावेत. तथापि घराच्या मालकांना प्रत्येक खोलीला समान महत्त्व देणे गरजेचे आहे, कारण सकारात्मक ऊर्जा ऊर्जित करण्यासाठी प्रत्येक जागेमध्ये बदल केले जाऊ शकतात. स्नानगृह, स्वच्छतागृह या बऱ्याचदा दुर्लक्षित जागा असतात. वास्तुशास्त्राच्या मार्गदर्शकानुसार शौचालय आणि स्नानगृह योग्य दिशेने न ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा स्रोत बनू शकतात. वारंवार येणारी जागा काळजी न घेता सोडणे मूर्खपणाचे आहे. त्यामुळे घर बांधताना वास्तूनुसार बाथरूम आणि टॉयलेटची योग्य दिशा लक्षात घेतली पाहिजे. घराच्या मध्यभागी स्नानगृह बांधणे टाळावे. सकारात्मक ऊर्जेला चालना देण्यासाठी बाथरूम वास्तू मार्गदर्शक तत्त्वे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. सतत वापरणाऱ्या जागेची काळजी न घेणे हे चुकीचे आहे. जी स्नानगृहे, स्वच्छतागृहे वास्तू अनुरूप नसतात त्यांच्यामुळे कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्या किंवा संपत्तीची हानी होऊ शकते किंवा आरोग्याचा त्रास, तणाव किंवा अगदी लहान अपघात देखील होऊ शकतात. जर तुम्ही स्नानगृहातील वास्तू सुधारण्यासाठी स्नानगृह बदलून किंवा बांधून घेत असाल तर काही महत्त्वाच्या टिपा आपल्याला तेथे लक्षात ठेवायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बाथरूमचं वास्तुशास्त्र आणि त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये आपलं बाथरूम जे आहे तर ते योग्य दिशेला नसेल आणि त्याचबरोबर बाथरूममधून जी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते तर ती दूर राहावी यासाठी आपल्याला बाथरूममध्ये काही वस्तू ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तर आता बाथरूम उत्तर दिशेला असल्यास शौचालयासाठी काही उपाय सांगितलेले जातात, तर त्याबद्दलची माहिती आपण घेऊया. वास्तुशास्त्रानुसार शौचालय कधीही स्वयंपाकघरासमोर किंवा गेट मुख्य गेटसमोर बनवू नयेत, यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. यासोबतच टॉयलेट सीट नेहमी पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला असावीत. चुकूनही या दिशेला शौचालय आपल्याला बनवायचं नसतं. तर कोणकोणत्या दिशा आहेत त्या? वास्तुशास्त्रानुसार घराचे शौचालय किंवा बाथरूम उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला कधीही बनवू नये. शास्त्रात भगवान कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी या दिशेला वास करतात. या दिशेला शौचालय असल्यास घरात धनहानी होते. तसेच स्नानगृह कधीही दक्षिण पूर्व किंवा नैऋत्य दिशेला नसावे. याच्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो आणि अनेकदा घरातील कोणीतरी आजारी राहतो.
शॉवर कोणत्या दिशेने बसवावा? वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा ही अग्नीची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेला पाण्याची बादली, शॉवर किंवा नळ असू नये. उत्तर ही पाण्याची दिशा असल्याने नळ किंवा शॉवर या दिशेला लावावा. वास्तुशास्त्रात बाथरूममध्ये आरसे लावण्याची परवानगी देण्यात आली नाहीये. याचे कारण म्हणजे आरसा ऊर्जा प्रतिबिंबित करतो आणि बाथरूममध्ये सर्वात नकारात्मक ऊर्जा असते. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममधील रंगसंगतीचीही काळजी घेणे आवश्यक आहे. बाथरूमसाठी पांढरा रंग उत्तम मानला जातो, त्यामुळे त्यामध्ये पांढऱ्या रंगाच्या टाईल्स लावा. याशिवाय हलका पिवळा, हिरवा इत्यादी रंग हलके रंगही वापरू शकता. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली आणि मग ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरात आशीर्वाद मिळतो. दुसरीकडे बाथरूममध्ये काळ्या किंवा लाल रंगाच्या बादल्या वापरू नयेत. तर ही माहिती आपल्याला वास्तुशास्त्रानुसार देण्यात येत असते की आपलं बाथरूम कसं असावं, त्याचबरोबर बाथरूमचं वास्तुशास्त्र कसं असावं याबद्दलची माहितीही आपल्याला आपल्या पुराणांमध्ये मिळत असते. आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं तर ते राहू केतूचा प्रभाव त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे नेहमी आपले जे बाथरूम आहे तर त्याचे दरवाजे यूज केल्यानंतर नेहमी बंद आपल्याला ठेवायचे असतात आणि नेहमी बाथरूम हे स्वच्छ असावं. ज्यावेळेस आपण बाथरूम नेहमी स्वच्छ ठेवतो त्यावेळेस घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जी ह्या प्रवेश करत नाही आणि बाथरूममध्ये धूळ वगैरे खूप कचरा वगैरे तुम्ही तसाच साठवून ठेवलेला आहे, तर यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे नेहमी बाथरूम स्वच्छ आणि त्याचबरोबर यूज झाल्यानंतर बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवावेत. त्यानंतर आता बाथरूममध्ये काही वस्तू ठेवायच्या असतात. बाथरूममध्ये ह्या वस्तू जर आपण ठेवल्या तर आपल्या घरातील ज्या काही निगेटिव्ह वस एनर्जी आहे तर त्या नष्ट होत असतात आणि राहू केतूचा जो काही वाईट परिणाम आपल्या घरावरती आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. त्यामध्ये सर्वात पहिलं आपल्याला एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे. काचेची छोटीशी वाटी घेतल्यानंतर त्यामध्ये खडे मीठ भरायचं आहे. खडे मीठ भरलं की त्या खडे मिठावरती आपल्याला चार ते पाच लवंग ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. तर ह्या ज्या दोन वस्तू आहेत, तुरटी, लवंग आणि मीठ, ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या तीन वस्तू आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायच्या असतात. याने नकारात्मक ऊर्जा या खूप मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट होत असतात. सर्वांनाच माहीत आहे की मिठाचा जो उपयोग आहे तर तो घरातील सर्व ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या नष्ट करण्यासाठी होत असतो. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. आता हे मीठ कधी बदलायचं तर पंधरा दिवसातनं आपल्याला हे मीठ बदलायचं असतं. तुम्ही कोणत्याही अमावस्येच्या दिवशी ही वाटी जी आहे तर ती तुमच्या बाथरूममध्ये ठेवू शकता आणि त्यानंतर सलग पंधरा दिवसांनी हे मीठ तुम्ही बदलायचं आहे किंवा कोणत्याही शनिवारी सुद्धा तुम्ही ही वाटी तुमच्या बाथरूममध्ये ठेवू शकता. याने खूप चांग चांगले फायदे परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तर यामुळे घरामध्ये संकटे, अडचणी, आजारपण येत नाही. नेहमी घरात सुख, समृद्धी, शांती राहते. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.